गुड मॉर्निंग, शुभप्रभात. Nidhi tours and Travels सर्वांचं हार्दिक स्वागत. आम्ही आता आहोत मैसूर येथे. थोडा उशीर इथे पोचलेलो आहोत आणि मस्त सर्व आता फ्रेश झालेले आहेत आणि दुपारचा जेवण चालू आहे आमच्या इथे. दुपारचं जेवण करून आम्ही निघणार आहोत मैसूर साईट सीनसाठी. चलो, आज मैसूर साईट सीन सुरुवात झाली आमची. आता सगळे लाईनमध्ये आहेत. लाईन लागली, सर्व भुकावलेत मला वाटतंय. सर्वांना भूक लागली का? अहो, 12 वाजले, एवढे लवकर. आज आज बघा, नाश्ता दिला नाही म्हणून सर्व भुकावलेत. जरा उशीर झाला आज.
खूप खुश आहेत सगळी मंडळी.
चला, घ्या जेवण घ्या सर्वांनी, चला. संपत नाही आज, लाईन का संपत नाही. हे बघा, लास्ट मंडळी हे आमच्या बनशी सगळ्या लास्ट येतात. हे ताई, सगळ्यात लास्ट. त्या बघा, आमच्या मावश्या कशा जेवायला बसल्या. हे पाहुणं कुठलं काय अजून? हे पाहुणं कुठलाच माहित नाही. नानोशी. हे बघा, जेवायला बसलेत मस्त. जेवण करा, जेवण करा. हो, वर वर पण बघा इकडे. लेट नेहमी लेट होतात. नेहमी लेट होणारी माणसं ही आहेत.
आम्ही लेट झालो.
<laughs> चला चला, पॅलेस बघायला चला. चला, आम्ही आता उतरलो इथं पॅलेस पाहण्यासाठी. चला, पॅलेस बघायला चला.
चला.
चला, पॅलेस बघायला चला. चला चला, उतरा सर्वांनी, चला. चला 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 चला, लवकर चला. इकडनं चला, इंटरेस्ट, चला या. चला या, उतरा, चला चला.
आता येतो नंतर.
60ला दोन.
चला उतरा लवकर, चला.
चला लवकर, उतरा पटापट.
चला चला उतरा, मागे राहतात नुसते, चला.
बाय.
बाय काय काय चालली?
चालले दर्शनाला.
चला चला, ही माघार आली. म्हैसूरमधील पॅलेस पाहण्यासाठी.
पॅलेस में चंदन.
पॅलेसमध्ये जायला मला वाटतं खूप गर्दी आहे, आपण बघू शकता. आणि आमचे मेंबर पुढे दिसतात, माझ्या कॅब दिसतात. हे पॅलेसचं मेन एंट्री गेट आहे. इथून तिकीट करून आतमध्ये जायला लागतं. आतमध्ये गर्दी भरपूर वाटते मला, कारण बाहेर एवढी गर्दी म्हणजे आतमध्ये पण गर्दी असणार. आमचा ग्रुप इथे थांबला आहे. का हो थांबला इकडे? चला, आमचा ग्रुप इकडे थांबलाय सर्व. चला तिकीट काढा, चला आतमध्ये चला. तिकीट करा, आतमध्ये चला. बघा, एक दुसरा आमचा ग्रुप आहे इकडे थांबलाय, तिकीट काढण्यासाठी थांबले सर्व. आतमध्ये पॅलेस दिसतंय.
नेक्स्ट मैसूर सिल्क फैक्ट्री आने वाला है, सब लोग तैयार हो जाओ. इसके बाद जाएगा चामुंडा पर्वत, चामुंडा पर्वत से वृंदावन गार्डन. ये आज का कार्यक्रम है. ओके, सामने देखते आइए. मैसूर में 25 राज परंपरा. वो सब लोग थोड़ा शांति रखो, शांताबाई. जितना आप सिटी में घूम रहे हैं अभी तो सबको समझ में आएगा, कुछ सिटी घूम.
आम्ही इथं आलो होतो म्हैसूरचे चंदन फॅक्टरी येथे पाहण्यासाठी. Mysore silk factory outlet and handicraft emporium इथे आलेलो आहोत. चलो चला चला उतरा. कोणाला काय घ्यायचं घ्या पटापट, चला चला, काय बघून घ्या, चला चला उतरा पटापट, चला. चला उतरा पटापट. चला चला.
फॅक्टरीत आलेलो आहोत. साडी घ्यायला आले टाइम मस्त की. गुड्डीला घ्या साडी. हा, विपुल घे काय चंदन. बघा काय सगळं मस्त चंदनाच्या मूर्त्या तिकडे आहेत, आपण बघू शकता. मंदिर पाहण्यासाठी चला, उतरा सर्वांनी, चला चला चला. पाऊस आलाय मस्त की पाऊस आलाय. चला, पावसात भिजा सर्वांनी. छत्र्याने आणल्या, छत्र्या आणायची ना. सायंकाळीच चामुंडा माता मंदिर दर्शन घेण्यासाठी आलेलो आहेत. आणि हे बघा महिषासूर राक्षस आहे समोर, आपण बघू शकता महिषासूर राक्षस. महिषासूर राक्षस आहे हा मैसूर येथील. मी आता मस्त इथं आलेलो चामुंडा मंदिर येथे. बघा रात्रीचा छान नजारा वाटतो इथून, आपण बघू शकता. म्हैसूर येथील हे चामुंडा माता मंदिर आहे.